मला त्यांच्याबद्दल फारसं बोलायचं नाही तर मला वाटतं याचं उत्तर उद्या निवडणुकीच्या निकालानंतर मिळणार आहे आणि आता प्रत्येक मतदाराकडे जाऊन कार्यकर्त्याकडे जाऊन त्यांना आता पाय पडायला लागतात सत्ता द्या लागतात यावरून लोकांना युती पटलेली नाही सिद्धीत सिद्ध होत ठाकरे तिथे लोकशाही आहे त्यामुळे प्रत्येक लोकांना असं वाटतंय की ठामपणाने जे माणसं उभारले त्यांच्या मागे उभारावं पण अनेक घटक आपल्याला पाठींबा द्यायचे तुम्ही राजेंची आघाडी झाली त्यावरती तुम्ही टीका केली मात्र संजय मंडलांनी परिपक्वता दाखवायला पाहिजे असं संबंधित राजे म्हणतात संबोधित राजे कधी परिपक्व झाले मला माहिती नाही संजय मंडलिकांना परिपक्वता शिकवणं एवढे काही मोठे झालेले नाहीत आणि म्हणून त्यांनी त्यांच्यावर मी टीका व्यक्तिगत करणार नाही कारण कुणी कोणाशी मैत्री करावी कोणी कोणाशी युती हा ज्यांच्या प्रश्न आहे आम्ही फक्त त्यांची उघड सत्ते त्यांचं बुप्टी उघड केलं ते म्हणजे ही युती का विकासाची नाही ही युती त्यांच्या स्वार्थाची आहे